रे सबका मंगल सबका मंगल होय रे. जिस गुरुदेव ने धर्म दिया है होय रे. जिस जननी ने जन्म दिया होय रे.
मंडळी नमस्कार. मला असं वाटतं या सेवकरी मंडळींसाठी आणि मंगळ ग्रह प्रतिष्ठानासाठी, सेवा संस्थेसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं आपण मनापासून स्वागत करू. स्वागताच्या.
की सामाजिक जाणीवेचं उचित भान. आमची ही टॅगलाईन आहे. मंगळग्रह सेवा संस्था म्हणजे काय, तर सामाजिक जाणीवेचं उचित भान असलेली संस्था. हे पहिलं देवस्थान आहे, ही पहिली अशी संस्था आहे की जी 24 तास अहोरात्र 12ही महिने ही शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, अंधश्रद्धा निर्मूलन, राष्ट्रभक्ती याच्यासारख्या आरोग्य, कृषी यासारख्या अनेक पातळ्यांवर, अनेक पॉकेट्सवर, अनेक प्रकारच्या आयामांवर काम करत आहे.
बंद कर. ही शिस्त त्यांनी सरांना लावली होती ना. आणि तो गेला पुण्याला, एका कॉर्पोरेट कंपनी त्याला बोलवलं आणि पुण्याच्या कंपनी आहेत चाकणमध्ये, पण ते कॉर्पोरेट ऑफिस कुठे आहे? मेन पुण्यामध्ये ना.
मी पण बेडच्या शेजारीच ठेवलेला तो मोबाईल उचलून घेतला. त्यांनी फोन केला, सर तुमची आज जाहिरात आली.
आवश्यक असणारं शैक्षणिक पात्रता मिळवणं किंवा स्किल्स मिळवणं म्हणजे शिक्षण. पण मग ते करिअर म्हणजे काय असतं? पोटा पाण्याचं साधन.
163. हां.
हा रोजगार मेळावा जो आहे हा सकाळीपासून जो सुरू झाला, आता त्या ठिकाणी समाप्तीकडे आलेला आहे. या मेळाव्यासाठी आम्हाला ज्यांचं ज्यांचं सहकार्य लाभलं त्यामध्ये प्रामुख्याने मल्टीमीडिया पिक्चरचे प्रमुख आदरणीय सुशीलजी नवाल साहेब यांचं मुख्य सहकार्य आम्हाला लाभलं. मी एकदा त्यांच्यासाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया असं मी आपल्या सर्वांना एकदा आवाहन करतो.
गोपीजी गिलफुले आणि त्यांच्या सौभाग्यवती सौताई सुअनिताजी या दोघांचं आगमन झालं. मी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं आपल्या मंचावर, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे आपण जरी सकाळी मंचावर आला असाल, पण या कार्यक्रमासाठी मी आपण आपल्याला निमंत्रण.
कारण माझी दोन्ही मुलं शिकायला मला पटकन हॅलो, मला पुण्यात बंगला बांधायचा, नाशिक मला दोन कमले, मला गावाकडे बंगला बांधला, मी शेतात फार्म. एक म्हण आहे आता आता मी ट्रेनिंगमध्ये सर होते. आत्तापर्यंत जसे करत आला तसंच करत राहाल तर आतापर्यंत जे मिळालं तेच मिळते. आत्तापेक्षा वेगळं काहीतरी मिळवायचं असेल तर तुम्हाला आत्तापेक्षा वेगळं काहीतरी करावं लागेल. मी तुम्हाला म्हणतो ना, सरदारची लोकांचं मला पडतं बघा काय, सर सलामत तो पगडी पचास. आपण चांगले असू ना बरोबर पटकन. म्हणून पहिले काय सांभाळायचं? तब्येत कुठली, शारीरिक आणि मानसिक. काही लोक शरीर ओके, काही लोक मेंटली ऑफ आहे बघा इकडे. हे कसे ओळखायचे बघा, हे मेंटली गडबडवाले कसे करतात बघा इकडे बघा. म्हणून इकडे यायचं, रोग गेला.
वर्कची व्याख्या म्हणजे काम म्हणजे काय?
कोण सांगेल काम म्हणजे काय?
काम करतो म्हणजे नेमकं काय करतो?
काय करता हो तुम्ही? काम करता म्हणजे नेमकं काय करता? अरे इथली वस्तू तुम्ही हलवता ना फक्त. अरे फक्त मुवमेंटच होते ना.
बरोबर. म्हणजे काय सांगितलं? W for willingness. Willingness म्हणजे कामाची आवड पाहिजे आणि ओ फॉर ऑपॉर्च्युनिटी, कारण त्याची संधी तुम्हाला मिळालेली आहे आणि ती
कामाची आवड पाहिजे तुम्हाला. तर तुम्ही काय अर्ज केला होता? मला मंगलमध्ये सेवा करण्याची, बरोबर नाही?
करण्याची संधी मिळाली, बरोबर.